तर माझा परिचय असा आहे का मी दिगंबर रामचंद्र ठाकरे, सावरबांधे लेआउट, होळकेश्वर रोडला राहणार आहे आणि माझी कोरडवाहूची जी जमीन आहे ती मौजा खरगाव, पोलीस स्टेशन कळमेश्वरच्या अंतर्गत येत आहे. तर माझा असा एक हे आहे का मी दिवाकर पाटणेला 2020ला माझं एक ॲग्रीमेंट झालं होतं. त्या आधारे त्यांनी माझ्यासोबत करारनामा केला होता. तर त्यांनी एक असं केलं माझ्यासोबत का काही पैसे दिले आणि पैसे दिल्यानंतर त्यांनी माझ्यापासून power of attorney करून घेतली आणि त्या पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे नंतर मग मी नंतर त्यांना पैशाची मागणी केली बाकीच्या उर्वरित रक्कमची. तर तो म्हणाला का तुला पैसे काही देणं नाही आहे, तुझे पैसे तू पूर्णपणे घेऊन पावलेला आहे, तुझ्याने जे बनते ते करून घे. तर मी म्हटलं, सर, तुम्ही तर माझ्यासोबत हा करारनामा केला, त्या आधारे तुम्ही मला पैसे दिले नाही आहे आणि पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली आणि ते म्हणता का तुझे पैसे पूर्णपणे दिलेले आहे, तर तुला जे म्हणते ते करून घे म्हणे. मी म्हणजे शिवसेनेचा मोठा नेता आहे, तू माझं काही करू शकत नाही. तर मी एक सामान्य असल्यामुळे मी थोडं शांत राहिलो. त्यांनी त्या जमिनीवरती मुरुम मुरुम विकणं चालू करून दिला माझ्या जमिनीवरचा आणि त्या जमिनीच्या माध्यमातून त्यांनी लाखो रुपये, असं म्हणता येईल का करोडच्या आसपास त्यांनी तिथे पैसे कमावलेले. ते माझ्यासमोर नजरेसमोर चित्र येत होतं, पण मी थोडंसं कमजोर असल्यामुळे आणि त्याच्या कडक वर्दीला पाहून माझी हिंमत चढत होती. तो मला नेहमी वारंवार धमक्या अशाच देत होता का मी शिवसेनेचा नेता आहे. तर त्या आधारे मग मी एक निर्णय घेतला आणि कोर्टामध्ये केस टाकली पॉवर ऑफ अटर्नी कॅन्सलच्या माध्यमातून. मग ते मला वाटते 2020ला, हां.
फेब्रुवारी 2024.
2022ला.
फेब्रुवारी 2024ला.
हां, तर ते पॉवर ऑफ अटर्नी मी टाकल्यानंतर केस टाकली, तर ते 2024ला फेब्रुवारीमध्ये कोर्टाने स्टेचा ऑर्डर दिलेला आहे. तर मला स्टे मिळाल्यानंतर मला थोडंसं मला वाटलं का कोर्ट म्हणजे माझ्याकडनं आहे, मला थोडासा एक हे मिळाला, हौसला मिळाला. पण त्याच्यानंतर काय झालं सर, का मी अचानक माझ्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेलो, तर तिथल्या एका शेतकऱ्यांनी सांगितलं का तुझी जमीन विकली.